उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्यात सोलापुरात बंद दाराआड राजकीय चर्चा झाल्यानं कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांच्यात सोलापुरात बंद दाराआड बराच वेळ राजकीय चर्चा झाल्याचं सोशल मीडियावरून व्हायरल होत आहे. त्यामुळं महादेव कोगनुरे हे भाजपमध्ये प्रवेश करणार की काय याची चर्चा सकाळपासूनच MK फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांमधून सुरू होती. या चर्चेमुळं महादेव कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह अधिकच वाढला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महादेव कोगनुरे यांच्या भूमिकेकडं संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं. महादेव कोगनुरे हे काय भूमिका घेणार याची उत्सुकता कार्यकर्त्यांमधून होती. सोमवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची होम मैदानावर जाहीर सभा असल्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात आले असता महादेव कोगनुरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बंद दाराआड बराच वेळ राजकीय चर्चा झाली. गेल्याच आठवड्यात सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते या दोघांनीही महादेव कोगनुरे यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेट घेतली होती. आता पुन्हा हा नवा ट्विस्ट पाहता MK फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा उत्साह पुन्हा एकदा शिगेला पोहोचला आहे.